खूप साऱ्या माझ्या लाडक्या बहिणी मला एकच मेसेज करतात, बोलतात की Rahul दादा, नोव्हेंबरचा हप्ता अजून आलेला नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बोलतात की आज येईल हप्ता, उद्या येईल, परंतु अजून पण माझ्या अकाउंटवर पैसे आले नाहीत, 1500 रुपये आले नाहीत, ते कधी येणार? तर बघा, आता मी तुम्हाला एक फायनल सांगतो, फायनल तारीख सांगतो की कधीपर्यंत मिळू शकतो. तर तुम्हाला मी सांगणार आहे की बघा, डिसेंबरच्या 2 आणि 3 तारखेला निवडणुका लागल्या होत्या, बरोबर. त्यानंतर 8 तारखेला शासनाचा GR सुद्धा आलेला आहे. GR नुसार तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता 100% मिळणार आहे, परंतु अजून काय मिळाला नाही. तर ज्या 2 आणि 3 तारखेला निवडणुका होणार होत्या त्यातल्या बहुतेक निवडणुका कॅन्सल होऊन 20 तारखेला 20 जानेवारीपर्यंत ठेवण्यात आलेल्या आहेत. तर 20 तारखेपर्यंत, 20 डिसेंबरपर्यंत अजून आचारसंहिता वाढवली आहे. तर तुमचा हप्ता बघा 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर या 5 दिवसात मिळेल अशी 50% चान्स आहे, खात्री आहे. 25 डिसेंबर ते 31 डिसेंबरमध्ये मिळाला तर एकत्रित 3000 रुपये नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता 3000 रुपये मिळू शकतो. परंतु 31 डिसेंबरपर्यंत पण नाही भेटला तर जानेवारी 14 तारखेपर्यंत इलेक्शन असणार, आचारसंहिता चालू असणार, 16 तारखेला 16 जानेवारीला रिझल्ट लागणार, त्यानंतर आचारसंहिता बंद होणार, म्हणजे 16 जानेवारीनंतर तुमचा हप्ता कधी पण मिळू शकतो. 16 जानेवारी ते 20 जानेवारी दरम्यान तुमचा हप्ता 100% मिळू शकतो. 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर 50% चान्स मिळण्याचे, कारण तेव्हा आचारसंहिता नसणार. परंतु डिसेंबर महिन्यात पण नाही भेटले, 16 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान कन्फर्म 100% तुमचे चान्सेस तुमच्या अकाउंटला पैसे येण्याचे. हेच माझं फायनल उत्तर आहे.